त्याच्या कर्जातनं आपण तेवढंच मोकळं होऊ. लय वैताग दिला त्या सरपंचानं, पण काय करणार, म्या बी जरा लयच हे केलं, त्याला त्रास दिला. असू द्या, तेवढंच येळाला झालंय. चला सरपंचाकडेच जातो.
हॅलो, हा साहेब, अहो हरिभाऊ बोलतोय. अहो एक विषय होता. अहो आपल्या मधली आळी नाही वय, दारूची भट्टी झाली की चालू. म्हणलं सांगाव म्हणलं तुम्हाला कसं असतं माहिती का, शे पाचशेसाठी. ए राजू,
राजू,
राजा भाऊ, राजा भाऊ 2 मिनिटं या. हॅलो साहेब, मागलं बी आपलं राहिलंय तेवढं. कसं आहे माहिती आहे का, उन्हात अनाचं टपरीवर बसायचं म्हणजे शे पाचशेच्या आशा, दुसरं मालाचं तर काय हो पोटा पाण्याला कुठलंही. हा हा, अहो, ते दुसरा एक विषय सांगतो, थोड्या वेळाने करतो फोन. हा, अहो जावा बिंदास साहेब. अहो खबर राव, ह्या खबऱ्याने दिलेली खबर कधी खोटी ठरली का? हा, अहो एक नंबरचं चांड व्यक्तिमत्व म्हणजे हरे भाऊ ह्यो. हा नाही असू द्या. हा हा हो हो साहेब ठेवतो. बर का राजा भाऊ.
अरे हरे भाऊ, मला गडबड आहे यार, ऊस तोड आली माझी.
अहो राजा भाऊ जातान की राव, माग बी मागल्या 2 दिवसात उसात धडपडत गेला, ठेसकुळून पाडला, उलटा पालता झाला, गुडघ फुटलं. कशासाठी राव? हा आपलं
अरे भाऊ, आमच्या सारख्याला शेतात राबल्याशिवाय काय खरं नाही. तुमचं आपलं बरं आहे. हा, इकडच्या लावायला तिकडं, तिकडच्या लावाय सांगायचं, इकडं पोलिसांना काय माहिती पुरवायची आणि आपले पैसे मिळवायचे, बसल्या जागेवर पैसे तो.
अहो
हा
अहो राजा भाऊ, सगळ्यांनी जर काम करायचं म्हणलं तर चांडापाण्या करायचा कोण्या सांगा बरं.
हा, हे मात्र तुमचं लय चांगलं.
किती चांडापाणा मला बी त्याशिवाय करमतच नाही.
हा बर,
आणि तुम्हाला एक कळलं का,
काय हो?
गावचं इलेक्शन लागलं की.
हा, ते इलेक्शन लागलेलं माहित आहे की मला, त्यात काय नवीन आहे?
आणि अहो त्यात नवीन नाही काय, लई वेगळं घडणार आहे आता.
मग मग तुमच्याकडे काय खबर आहे का?
खबर म्हणजे अहो एवढं पोट फुगलेलं असतं, असा कुठला तर एखादा माणूस असला की वाच वाच करत राहायचं.
सांगा सांगा सांगा.
अहो राजा भाऊ, आपले सुनंदाबाई नाही होय,
हा हो हो, ती वरला करते
सरपंचाच्या विरोधात उभा केली या.
काय?
मग काय तर बापूरावनी
खरं म्हणताय का? पाहिला त्या बाप्याची, हा बापू राव म्हणायचं.
आता रावच म्हणावं लागेल काय. पण मला बी वाटतंय बरं का, जड जाईन ही प्रकरण, जड जाईन, सोपं नाही.
मी काय म्हणतो,
हा
सरपंचाला सांगितलं पाहिजे. हो का?
तुम्ही कशाला, मी कशासाठी या, मी जाणार आणि चांडापाना करणार आणि सरपंचाच्या लगेच लक्षात येतं मी कसं बोलणार आणि कशासाठी आलोय ती.
पण सरपंच आत्ता बाहेर गेलेत, तुम्ही आत्ता नका जाऊ, उद्याच्याला जावा.
हा
हा,
जाऊन बसतो दारात, काय हो का, तिथलं आता 500 कमावलं, तिथं 500, काय म्हणायचं या. हा हा येऊ का मग? हा हा
सगळ्या खबर आहेत, आमची ऊसतोड लागली हीच खबर नाही तुम्हाला होय?
अहो ती बी लागली, पण आता कसं होतं, तिथं काय पैसा आहे का?
बरं असून जातो आता, मला गडबड आहे लय.
असं चांडापणा केला की कॅश मिळाली.
तुमच्या जवळ बसलं का नाही तास जाईल. चलू का?
हो.
झाली का नाही न्याहारीची तयारी? कवर वाट बघायची आम्ही. चहा सुद्धा साधा दे ना. राजा भाऊ.
राम राम सरपंच.
राम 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 राम. बसा. अहो अहो राजा भाऊ, अहो राजा भाऊ वर बसा.
हा, नाही नाही, असू द्या हो, असू असू. काय तुम्ही सरपंच, तुम्ही पण आहे ना. हा.
अहो तुम्ही गावचं बागायतदार आहेत, बागायतदार, आणि तुम्ही असं खाली बसून जमतंय वय?
नाही, असं नाही, पण तुमच्या वेळेला तुम्ही मोठे आहे.
बर <laughs> चालायचं, एकमेकाला मदत करणं आपलं काम आहे.
हा?
तसा बी मी गावचा सरपंच आहे, माझं तर कामच आहे लोकांना मदत करणं.
हो हो.
बरं मी काय म्हणतोय, बसली का नाही तोड मग?
हा, बसली बसली सरपंच, तोड बसली. आणि आता काय करतो, उसाचा जो पैसा येईल ना एकट्टा सगळी तुम्हाला देऊन टाकतो. म्हणजे आपलं कसं तेवढंच रोज कमी.
हा नाही नाही राजाभाऊ, तुम्ही शेती डेव्हलप करायसाठी माझ्याकडून कर्ज घेतलं, पण तुम्ही दरवर्षी न चुकता देताय बरं का.
हा हा.
नाही नाही, त्यामुळं तर म्हणजे आपला व्यवहार चालत्यात. मी काय,
अहो वेळेला महत्व असतंय सरपंच.
ह्या बघा, शेवटी तुम्ही माझं मतदार आहात, तुमच्यावर लक्ष ठेवणं माझं कामच आहे की.
हा, होय होय
तेवढं बिल आलं की घेऊन या, आणि त्याला काय तुमचं हो का मुद्दल दिलं याच दिलं की तुमची जमीन मी तुम्हाला अशी देऊन टाकणार आहे.
होय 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 होय. लय उपकार, लय उपकार.
<laughs> या या आता अशी देऊन टाकणार आहे. अरे वाट बघ म्हणाव त्याला. अरे कित्येकांच्या जमिनी म्या हडपून घेतल्यात आणि ह्याची जमीन <laughs> देणार नाही. नाही अरे कमिशन देणार नाही, मग आम्ही सरपंच की कशी करायची? माझ्या सहीशिवाय बिल निघणार आहे काय? कर म्हणाव कसा रस्ता करायचा आहे ती.
ओ सरपंच, राम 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 राम.
राम राम राम. अरे
हायला हातच खाजवायला लागलं, तुम्ही दिसला का नाही सरपंच? हायला पाटण बी खांजावते वाईच.
ए हरिभाऊ, मी दिसलो की तुझा बरा हात खाजवायला लागला रे.
हा, अहो, काय विशेष असन ते असन.
नाही
एक लय महत्वाचा विषय होता.
अरे हरिभाऊ, तू आमच्या गावचा खबरीवालाच आहे, कुठली पण बातमी आहे ना तुझ्याशिवाय कळतच नाही.
अहो त्याशिवाय माझ्या पोटा पाण्याला बी मिळत नाही सरपंच.
हे बघ, महत्वाची बातमी असेल ना तर मी दिल्याशिवाय राहत नाही.
हा, अहो लय महत्वाची आणि तुमच्या फायद्याची. तुम्हाला जर आत्ता सावध जर नाही ना केलं तुम्ही सपाट. पण हा,
सांग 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 सांग, लवकर सांग, लवकर सांग. काय काय
अहो सुनंदाबाई नाही वय, बापूरावने तुमच्या विरोधात उभी केली. काय सांगायचंय, म्हणून माझं बी लय हात खांजावत्यात. अहो पाटान बी खांजावती शेप अशासाठी, दुसरं काय नाही.
म्हणजे सुनंदाबाईला बापरावनी उभा केली.
केली तुमच्या विरोधात.
आणि ही
टिकत का, टिकत का? पण आता कसं आहे,
ही बातमी घेऊन तू माझ्याकडे आला आणि ह्या बातमीचं मी तुला पैसे द्यायचं.
हा हा शे 500 लय अपेक्षा नसती पोटा पाण्याचं.
अरे, ही बातमी अगोदरच माझ्याकडे आली.
हा,
शिळ्या बातम्यांना म्हणजे तू उत आणतोयस काय?
माझ्यापेक्षा असा कोण माणूस आहे की माझ्यापेक्षा जास्त तांडापाना करू शकतो?
अरे, सरपंच आहे मी, माझी सगळीकडे माणसं पेरलेली असते.
हा, आयला
बातमी अशी सांगायची की मी आपसूक खिशात हात घातला पाहिजे.
आयला सरपंच, सरपंच.
हा? लेका शिळ्या बातम्या देतो जर मला आणि म्हण हात खाजावतोय. तुझा हात खाजावला नाही पाहिजे, तोडला पाहिजे.
होय व सरपंच, राजाभाऊ तर नाही ना वकलं तुमच्या ह्याच्या आईला?
हा?
मत दुसऱ्याला देतो होय रे.
अरे काय तिकडं कुठं? ए, ए, अरे, आ, ए, ए, आ, ए.
होय होय.
आयला राजभाऊ दवाखान्यात आला का नाही बघतोच जरा जाऊन. राजभाऊ, ए राजभाऊ, राजभाऊ.
अरे सदा, ए, दुखतंय.
हा हा, हळू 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 उठ, हळू. लय मारलं का रे तुला?
अरे काय सांगायचं,
हं.
लय दुखतंय.
असू दे, असू दे. हा, तू तसं करायला नको होतं, तिकडं रानात जायला नकोच होतं. दिवस कसलं चालले ते राजकारणाचं. हा, पुन्हा असू दे, असू.
ए हात का.
अरे राजभाऊ, लय दुखतंय. हे औषध आणलंय बघ, भारी. झटक्याचं दुखणं राहतंय तुझं.
अरे औषध घेतलंय बाबा. हा
थोडंच घे, लय देत नाही, थोडंसंच घे, थोडं, लय देत नाही.
हा.
हा? राजभाऊ तर खटाखटच झाला गाडी आमचा. आईला काय करत नाही गाडी. चल माझ्या बरोबर फिरायला चल, उठ, चल.